नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता दोघेही टेरेसवर बसलेले असतात. तेव्हा आता अक्षय हा अस्मितकडे बघत विचार करत असतो, तर अस्मित खूप घाबरलेला असतो. अस्मित म्हणतो की अरे अक्षय, तर अक्षय म्हणतो की बोलणारे. तेव्हा आता अस्मित म्हणतो की अरे आज मला खूप घाबरल्यासारखं वाटतंय. तेव्हा अक्षय म्हणतो पाणी पी, पाणी पी. पाणी पित अस्मित म्हणतो की अरे अक्षय बघ ना रे, माझा साखरपुडा झाला, हळद झाली, माझं संगीत झालं, मेहंदी झाली, मला तर आता खूप भीती वाटायला लागली. अस्मित म्हणतो की माझं लग्न रमासोबत लावू नकोस रे बाबा. तर आता अक्षय म्हणतो वेडा आहेस का अस्मित तू, मी तुझं लग्न रमासोबत कसं लावून देईन. अक्षय म्हणतो की अस्मित, ही प्लॅनिंग होण्याची वेळ नाही आहे, शांत बसून विचार करण्याची वेळ आहे. असे म्हणत आता अक्षय हा अस्मितला समजावतो. अक्षय म्हणतो की एकदा का उद्याचा दिवस उजडला की मग आपल्या मनासारखं घडेल. तेव्हा आता अस्मित म्हणतो की अक्षय, तुला रेवाविरुद्ध पुरावे हवे होते, काय झालं त्याचं? तेव्हा आता अक्षय म्हणतो शोधतोय मी पुरावे, पण माझ्या हातात अजून काही सापडलेलं नाही आहे. अस्मित म्हणतो की अरे अक्षय, मग त्या इन्स्पेक्टरला कॉल कर ना. तेव्हा आता अक्षय म्हणतो आत्ता? तर लगेचच अस्मित म्हणतो हो. पटकन आता अक्षय हा पाटील इन्स्पेक्टरला कॉल ला करतो आणि म्हणतो की बोला इन्स्पेक्टर साहेब, अहो पुढं काही घडलंय की नाही अजून? तर आता लगेचच पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की हो अक्षय, शशिकांत मुकदमाचे डी एन ए मॅच झाले. तर लगेचच अक्षयला आनंद होतो आणि अक्षय म्हणतो एक्सलंट. आणि त्याच वेळेस आता रमा ही अक्षयचे बोलणे ऐकत असते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की मग क्राईममध्ये शशिकांत मुकादम होते हे आपल्याला सिद्ध करता येईल ना? तर आता पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की नाही अजून, कारण आपल्याकडे फक्त एकच पुरावा आला आहे आणि त्या पेढ्याच्या बॉक्सवर सुद्धा खूप जणांचे ठसे भेटले, म्हणजे त्या कामगारांचे सुद्धा ठसे मिळालेत. पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की तो मेलेला माणूस आणि त्याचे ठसे, त्यामुळे आपल्याला पुरावा शोधण्यासाठी जड जात आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी अर्धवट जळालेला तो कागद, त्यामधूनही एक्झॅक्टली असं काही सिद्ध होत नाही, असे आता पाटील इन्स्पेक्टर अक्षयला सांगतात. तर आता अक्षय म्हणतो की हे बघा पाटील इन्स्पेक्टर, मी तुम्हाला जनरली बोलतोय, तुमच्या हातात आता जे काही पुरावे आहेत आणि अजून पुरावे शोधायला तुम्हाला एक्झॅक्ट टाईम तरी किती जाईल आणि हातात असलेल्या पुराव्यानुसार तुम्ही रेवाला किमान अरेस्ट तरी करू शकता ना? पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की हो, एक्झॅक्टली आम्ही तिला अरेस्ट करू शकतो, पण रेवाविरुद्ध तुम्हाला अजून स्ट्रॉंग पुरावे उभे करावे लागतील. तर आता अक्षय म्हणतो की आरती वहिनीच्या केसचं? तर पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की नाही नाही, त्याच्या विरोधात सुद्धा खूप स्ट्रॉंग पुरावे लागतील आणि त्यामधलं तर काहीच सापडलेलं नाही आहे. अक्षय म्हणतो ठीक आहे सर, मी अजून काही पुरावे घरात मिळते का हे बघतो आणि फोन ठेवतो. फोन ठेवताच अस्मित म्हणतो की अरे अक्षय, काय म्हणाले इन्स्पेक्टर? तर लगेचच अस्मित शेजारी बसत अक्षय म्हणतो अरे शशिकांत मुकादमाचे डी एन ए मॅच झाली, याचा अर्थ शशिकांत मुकादम क्राईमच्या तिथे होतेच आणि त्यांचासुद्धा त्यामध्ये सहभाग होता. तेव्हा आता मी त्यांनासुद्धा सोडणार नाही. तेव्हा आता अस्मितला देखील खूप धक्का बसलेला असतो आणि रमा इकडे ते सगळं ऐकत असते. अस्मित म्हणतो की रेवा विरुद्ध काय म्हणाले ते. अक्षय म्हणतो की रेवा विरुद्ध अजून काही स्ट्रॉंग पुरावे मिळवावे लागतील, कारण ती खूप चालक आणि धूर्तबाई आहे. अक्षय म्हणतो की आत्ता फक्त रेवाच्या विरुद्ध अरेस्ट करायचे एवढेच पुरावे आहेत, त्यानुसार आपण रेवाला अरेस्ट तर करू शकतो, पण ती बाई एवढी चालाक आणि धूर्त आहे ना, त्यावेळेस ती काही ना काही नक्की आता गोंधळ घालेल आणि पुन्हा सुटण्याचा प्रयत्न करील. आणि ती असं सुद्धा सांगू शकते अक्षयच मला गच्चीत दे येऊन त्रास देत होता, अजून बरंच काही ती सांगेन. आणि मग त्यानेच मला धक्का दिला आणि माझ्या धक्का देण्याच्या नादात तो तोंड फिरवून पडला, असं काहीतरी सांगेल आणि ती फिरवेल. इकडे आता मयुरी ही अभ्यासोबत बोलत असते. मयुरी म्हणते की अभि, ही गोष्ट करण्यासाठी तू तयार आहेस आणि शुअर आहेस ना? अभ्या म्हणतो की हो, मी ही गोष्ट केली नसती, पण आता माझ्यासमोर दुसरा काही पर्यायच नाही आणि मी हे करणार म्हणजे करणारच. अभ्या म्हणतो की कन्फर्म आहे, मला हेच करायचंय आणि मी आता हेच करणार. या सगळ्यामध्ये मयुरी तुम्हाला मदत करतेस ना, त्याबद्दल तुझेसुद्धा मी आभार मानतो, असे अभिजित मयुरीला सांगतो. मयुरी म्हणते अभिजित मला काय thanks म्हणतो, माझे कशाला आभार मानतो, अरे घरच्या सगळ्यांनी मला तर व्हिलन ठरवलेलंच आहे, अरे कोणीच माझ्या मनाचा विचार नाही केला, मला काय पाहिजे मला काय वाटतं म्हणून. मयुरी म्हणते की अरे माझ्या बाबतीत कायम सगळे स्वार्थी वागलेत, त्यामुळे मी तुझं दुःख समजू शकते अभिजित. इकडे आता आई आजी ही बेडरूममध्ये विचार करत बसलेली असताना रेवा तिथे येते. रेवाकडे बघत आई आजी म्हणते की अरे रेवा ये ना आणि बघू तुझ्या हातावरची मेहंदी. तर आता रेवा एक हात बंद करून दुसरा हात आई आजीला दाखवते. आई आजी ही हुशार असते. आई आजी म्हणते की अगं तू हातावरती अक्षयचं नाव काढलं होतं, ती मेहंदी दाखव दाखव ना, लाजतेस कशाला. तर रेवा तिचा हात दाखवते तर तिच्या हातावरची मेहंदी पुसलेली असल्याचे आजीच्या लक्षात येते. आजी म्हणते हे काय रेवा, तुझ्या हातावरची मेहंदी तर सगळी विस्कटली. रेवा म्हणते सॉरी आई आजी, माझा हात ना भिंतीला लागला. ते ऐकून आई आजी म्हणते की अरे रे काय ग रेवा, अगदी तू सीमाच्या पायावर पाऊल ठेवून चाललीस. आई आजी म्हणते की अगं रेवा, उद्या तुझं लग्न आलंय आणि मला सॉरी कशाला मागते, तुझ्याशी ना बोलण्यात आणि तुला सांगण्यात काहीच अर्थ नाही, अगदी वेंधळेपणाने वागतेस तू. तेव्हा आता रेवा म्हणते की आई आजी तुम्ही झोपा आता.
तर आई आजी म्हणते की हे बघ, अजून दुसरे काही उपद्व्याप करू नकोस म्हणजे झालं रेवा. ते काही नाही, तू उद्यापर्यंत इथेच माझ्या खोलीत माझ्या शेजारी झोपायचं. तेव्हा आता रेवाला मोठा धक्का बसलेला असतो. आई आजी म्हणते की हे लग्न मोडण्यासाठी रेवा कोणतंही क्षुल्लक कारण पुढे येऊ शकतो, त्यामुळे मला आता कोणतीही रिस्क घ्यायची नाही, त्यामुळे तू काहीही करू नकोस आणि इथेच झोप. आई आजी म्हणते की तेव्हा हे चोवीस तास ना अगदी महत्त्वाचे आहे, तेव्हा मुकाट्याने रेवा तू इथेच झोप. तेव्हा आता रेवा ही ओके असे म्हणत त्या मेहंदीकडे पुसलेल्या बघू लागते. इकडे आता रमा ही किचनमध्ये झोपलेली असते. तर पटकन आता संध्याकाळ होताच रात्री आता अक्षय रमाकडे येतो आणि रमाला उठवतो. रमाला म्हणतो की चल रमा बाहेर, मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. आणि आता दरवाजा उघडून रमा अक्षय बाहेर येतात. इकडे आता रेवाला सुद्धा झोप लागत नसते आणि रेवा आता वर टेरेसवर जाऊन फेऱ्या मारत असते. तेवढ्यात आता लगेचच फेऱ्या मारत असताना इकडे रमा अक्षय बाहेर येतात. रमा म्हणते की काय चाललंय आणि मला कुठे नेताय? तर अक्षय म्हणतो सांगतो तुला सगळं, चल. अक्षय आता रमाला गार्डनमध्ये घेऊन जातो, पण ज्या वेळेस अक्षय रमाला गार्डनमध्ये घेऊन जात असतो त्याच वेळेस वर टेरेसवर आता एरझऱ्या मारत असलेल्या रेवाला दोघांची सावली पडते आणि म्हणते की एवढ्या रात्री घराच्या अवतीभोवती कोण फिरतंय, चोर तर आले नसतील ना? तेव्हा आता पटकन आता बाहेर अक्षय आता रमाला घेऊन येतो आणि म्हणतो की रमा अगं तुला माहिती आहे का आत्ता काय झालंय? आत्ता मी पाटील साहेबांना फोन केला होता, त्यांनी काय सांगितलंय? रमा म्हणते की मला माहिती आहे, मी सगळं ऐकलंय. इकडे आता रेवा विचार करते की रमा अक्षय तर नसतील ना? पटकन आता रेवा ही खाली येऊ लागते. इकडे आता अक्षय रमाला म्हणतो की म्हणजे रमा तुला सगळं कळलंय? तर रमा म्हणते हो. ताबडतोब आता इकडे टेरेसवरून पायऱ्या उतरत रेवा ही खाली आलेली असते. अक्षय म्हणतो काहीही करून ही लढाई आपल्याला जिंकायची आणि त्या रेवाला मोठ्यात मोठी शिक्षा झाली पाहिजे. तेव्हा आता रमा म्हणते तुम्ही काहीच काळजी करू नका, ही लढाई आपणच जिंकणार आहोत. रमा म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, त्या रेवाला मी अशी अद्दल घडवणार ना, तुम्ही बघतच राहा. तर अक्षय म्हणतो तू काय करणार आहेस? रमा म्हणते ते तुम्ही सोडा, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, मग तुम्ही बिनधास्त राहा. तर अक्षय म्हणतो अगं पण तू काय करणार आहेस? आणि तेवढ्यात आता इकडे रेवा ही दरवाजा उघडून बाहेर येते, तर रमाचे लक्ष रेवावर पडते आणि पटकन आता रमा ही अक्षयला झाडाच्या आड लपवते आणि म्हणते की रेवा आली, कशी आली इतक्या रात्री, ही बाहेर काय करते? तर अक्षय म्हणतो मला नाही माहिती. तर आता रेवाचा पाय अक्षयच्या पायावर पडतो, तर अक्षय ओरडू लागतो. तेव्हा आता रमा ही अक्षयचे तोंड दाबते आणि म्हणते की ओरडताय कशाला? आणि आता इकडे लगेचच अक्षय खुणावत म्हणतो की रमा तुझा पाय माझ्या पायावर. तर रमा म्हणते सॉरी सॉरी आणि रमा पाय बाजूला घेते. एवढ्यात आता झाडाच्या वरून झुरळ ही अक्षयच्या शर्टवर पडलेली असते आणि अक्षय म्हणतो की रमा ते बघ झुरळ. तर रमा ती झुरळ बाजूला फेकते. इकडे आता रेवा ही त्यांच्याकडे येऊ लागते आणि म्हणते की मागाशी कुणाची तरी सावली पडली होती, कुठे गेले असतील ते? आणि आता रेवा ही पुढे पुढे येत असते.
आणि आता झुरळाकडे बघत अक्षय घाबरत असतो. तर रमा आता अक्षयचा चेहरा समोर धरत म्हणते की तिकडे बघू नका, तुम्ही समोर बघा. इकडे आता रेवा त्यांच्याकडे येत असताना विचार करते की कुणीतरी होतं इथे आणि आहे. त्याच वेळेस पाठीमागून कोणीतरी येऊन रेवाचे तोंड दाबून रेवाला पाठीमागून तेथून किडनॅप करते. इकडे आता रेवाला किडनॅप करून मयुरीने आणि अभिजितने एका अडगळीच्या खोलीत आणलेलं असतं आणि तिथे आता खुर्चीला रेवाला बांधून ठेवलेलं असतं. मयुरी येताच रेवाच्या डोळ्यावरची पट्टी काढते, तर तेवढ्यात दरवाजा उघडून अभि तिथे येतो आणि आता लगेचच रेवा ही मयुरी आणि आभ्याला बघते आणि यांनी किडनॅप केल्याचं बघताच रेवाला मोठा धक्का बसतो. तर आता रेवा ओरडू लागते. तर तेवढ्यात अभिजित म्हणतो, तुला काहीतरी बोलायचंय, थांब मी तुझ्या तोंडावरची पट्टी काढतो. आणि अभिजित आता पट्टी काढतो. तर रेवा ओरडू लागते. तेव्हा अभ्या रेवाला शांत बसण्यासाठी सांगतो ते की जाऊ दे ना मला अभिजित, मला का तुम्ही किडनॅप करून ठेवलंय, अरे माझं उद्या लग्न आहे. तर तेवढ्यात आभ्या म्हणतो की तेच नको हे रेवा मला. रेवा रडतच म्हणते की अभिजित मला प्लीज समजून घे, मला जायचंय, माझं लग्न आहे. तर आभ्या हसू लागतो. हसतच आभ्या म्हणतो की एक्झॅक्टली मीच समजून घ्यायचं, नेहमी मीच ऐकायचंय आणि नेहमी मलाच कसं समजून सगळं काही माघार मीच घ्यायची. तर आता आभ्या म्हणतो की आरती होती माझ्यासोबत, आम्हाला मूळ बाळ नव्हतं तरी आम्ही सुखी होतो, आनंदात होतो. त्यानंतर मला आरती सोडून गेलीस रेवा आणि मग तू आलीस आणि मी लगेचच तू आल्यानंतर माझ्या आयुष्यात सावरायला लागलो आणि आता तू सुद्धा सोडून चालली. रेवा म्हणते की अभि तुला माहिती नाही आपण हे सगळं कशासाठी करतोय, आपल्या फॅमिलीसाठी करतोय. तेव्हा आता आभ्या म्हणतो की रेवा तू काही काळजी नकोस, तुझं लग्न उद्या आहे ना? तर रेवा म्हणते हो हो. आभ्या म्हणतो की ते तुझं लग्न उद्याच होईल आणि तेही मुकादम फॅमिलीतच होईल. तर रेवा खुश होते. तर लगेचच आभ्या म्हणतो की पण अक्षयसोबत नाही, माझ्यासोबत. तेव्हा आता पुन्हा रेवाचा चेहरा पडतो आणि रेवा म्हणते काय बोलतोयस तू हे? आणि आता रेवाचा चेहरा धरत आभ्या म्हणतो की तुला मुकादमांसाठी काहीतरी करायचं आहे ना रेवा, तेव्हा तू अक्षयसोबत लग्न केलं काय आणि माझ्यासोबत, की फक्त तुला त्याने काही फरक पडणार नाही, तेव्हा तू माझ्यासोबत लग्न कर. तर आता लगेचच आभ्याकडे बघत रेवा म्हणते की वेडा झालाय की काय तू अभि? तर आभ्या म्हणतो हो मी तुझ्यासाठी वेडा झालोय रेवा. आता रेवाचा चेहरा हातात पकडत आता लगेचच इकडे आभ्या म्हणतो की रेवा मी तुझ्या प्रेमात वेडा झालोय वेडा, आणि मी तुझ्या प्रेमात काहीही करू शकतो. तर आता लगेचच रेवा म्हणते की आभ्या मला सोड रे. तर लगेचच अभिजित म्हणतो की अगं रेवा आजपर्यंत मी तुझंच ऐकत आलो बस, पण आता मी तुला त्रास होऊ देणार नाही. आभ्या म्हणतो की रेवा मी तुझ्यासोबत आहे आणि तुझ्यासाठी मी लढेन. आभ्या म्हणतो की फक्त रेवा मी सांगतो तसं कर, उद्यापासून आपण दोघे कायमचं एकत्र असू.
तेव्हा आता आभ्या म्हणतो की रेवा, उद्या आपलं लग्न होणार आहे हे फिक्स आहे. तेवढ्यात मयुरी म्हणते की आणि मी साक्ष देणार आहे. तेव्हा रेवा मयुरीकडे बघते. मयुरी म्हणते की त्यामुळे रेवा, उद्या तुला कोर्ट मॅरेजसाठी तयार व्हावंच लागेल. इकडे आता गार्डनमध्ये उभे असलेले रमा अक्षय एकमेकांकडे बघत असतात. तर रमा म्हणते, चला आता बस झालं, हसू नका. उद्या तुमचं माझ्यासोबत लग्न नाही आहे, ते रेवासोबत लग्न आहे, कळलं का अक्षय भाऊजी? आणि चला आता. तेव्हा आता हसतच अक्षय म्हणतो की कळलं हो वहिनी. इकडे आता आभ्या खुर्ची घेऊन रेवासमोर बसलेला असतो. आभ्या म्हणतो, रेवा हे खरं तर मला काही करायचं नव्हतं रेवा, पण तुम्हाला करायला हे सगळं भाग पाडलंच रेवा. माझ्यासमोर तू दुसरा कुठलाच ऑप्शन ठेवला नाहीस रेवा. आभ्या म्हणतो की रेवा, अक्षयची मेमरी जर परत आली तर तो रमाकडे जाणारच आहे, तरीसुद्धा तू अक्षयसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला ले रेवा. इकडे आता राम रेवा म्हणते की अरे तुला माहिती आहे ना अभिजीत, हे सगळं आपण कशासाठी करतो? अक्षयची मेमरी परत येण्यासाठीच करतोय ना. तर आता हसतच आभ्या म्हणतो की सिरियसली रेवा, अक्षयची मेमरी परत येईपर्यंत रमाचं लग्नसुद्धा झालं असेल, असे म्हणत आता आभ्या हसू लागतो. तेव्हा आता पुन्हा रेवाचा चेहरा हातात पकडत आभ्या म्हणतो की तुला काय मी बावळट वाटतो का गं रेवा? अक्षयची मेमरी परत येण्यासाठी हे सगळं तू करतेस असं तू मला दाखवतेस काय? तर आता आभ्या म्हणतो की अजूनही तुझ्या मनात अक्षयच आहे का? अरे रेवा, ज्या अक्षयने तुझ्यावर दुश्वास केला, दुविश्वास केला, अजूनही तुझ्यापेक्षा रमावरती तो सगळ्यात जास्त प्रेम करतो. आभ्या म्हणतो की अगं आरती गेल्यानंतर मी फक्त तुझ्यावर रेवा मनापासून प्रेम केलं, जीवापाड प्रेम केलं, तेव्हा तू मला सोडून अक्षयसाठी अक्षयच्याकडे लग्न करून जाणार आहेस का? असे आता आभ्या रेवाला विचारतो. तेव्हा आता पुन्हा आभ्या मोठ्याने ओरडत म्हणतो की मला सोडून तू पुन्हा अक्षयकडे जाणार आहे? तर रेवा म्हणते तुला खरं ऐकायचं आहे का? पटकन आता जवळ येत आभ्या म्हणतो हो मला खरं ऐकायचं आहे. इकडे आता पुन्हा आभ्या रेवाचा चेहरा पकडत म्हणतो की मला एका प्रश्नाचं उत्तर दे रेवा, तू खरंच माझ्यावर मनापासून प्रेम करतेस का? तेव्हा आता रेवा ही आभ्याकडे बघू लागते. इकडे आता रेवा गायब झाल्यामुळे आई आजी मोठी काळजीत पडलेली असते आणि सगळीकडे शोधाशोध केल्यानंतर आई आजी आता सगळ्यांना बोलावत म्हणते, सापडली का रे रेवा? तेव्हा आता आभ्या म्हणतो की मी सगळीकडे शोधलं पण आई आजी रेवा कुठे सापडली नाही. तर तेवढ्यात घाबरत घाबरत शशिकांत तिथे येतो आणि आता सगळ्यांना सांगत म्हणतो की आई माझ्याकडून खूप काही आता एक मोठी चूक घडली. तर आई आजी म्हणते काय? तेव्हा आता शशिकांत म्हणतो की आई आजी मी जुगारात सगळं काही हरलोय, आपली प्रॉपर्टी, आपलं घर, आपली कंपनी आणि तेही रेवाच्या आईच्या हातून. ते ऐकताच आई आजीला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता इकडे रमा.
आणि अक्षय टेरेसवर येतात आणि विचार करत म्हणतात की आता ही रेवा आपल्याला सापडलीच पाहिजे. आणि आता इकडे शशिकांतच्या बोलण्याने आई आजीने तोंडाला हात लावलेला असतो. तर आता रेवाचे पितळ उघडे पाडून रेवाचे सत्य समोर आणून शशिकांतचा आता अक्षय कसा गेम वाजवतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.